पहाटे साडेतीन चार वाजता एक बाई दिसली आणि ती एकटीच चालली होती आणि ती रडत असावी असं एक वाटत वाटत होतं.
हम्म. हम्म.
काय काहीतरी चकवा लागल्यासारखं झालं आणि गाडी तिथंच फिरत होती. गोव्यातनं आम्ही बाहेरच पडत नव्हतो.
आई शप काय सांगतेस?
मग अशा त्यांनी सगळ्यांना बाहेर उतरवलं. अं, महासागर नाटकाचा दौरा होता आणि मग आम्ही त्या गाडीच्या समोर उभे राहिलो.
हसायला मला असं भीती वाटायला लागली ना.
त्या काहीतरी त्यां मंत्र काहीतरी म्हटले त्यांनी, मग नारळ फोडला आणि आम्ही पुन्हा गाडीत बसलो आणि मग गाडी निघाली आणि नंतर आम्ही बरोबर कोकणात शिरलो.
बापरे. अगं नको प्लीज प्लीज.
अशी ती येते आणि हे एव्ही प्रफुल्ल चंद्राचं मला नाव घ्यायचं आहे because that is his music.
अगं.
अशी बघते ना ती काहीतरी इकडे आणि इकडे अशी ती बघत चालली, असं तिने ते केलं आणि माझा श्वास थांबला.
हम्म. स्वागत करूया अभिनेत्री Amruta Subhash आणि Anita Date यांचं. खूप स्वागत तुम्हा दोघींचंही. आणि कसला कमाल ट्रेलर वाटतोय.
<laughs>
आत्ताच आपण डिस्कस करत होतो की इतका उत्कृष्ट प्रतिसाद मिळतोय, कमेंट्स करतायत लोक आणि इतकं छान छान बोलतायत आणि आपल्या मराठी सिनेमाबद्दल इतकं छान बोलतायत, तर एक भारी वाटत असेल ना, कारण का अमृता हे खूप काळाने तू मराठी सिनेमा करतेस, काय फिलिंग आहे सध्या?
हो, मला तू अगदी म्हणालीस तसंच की खूप काळाने जो मी करते मराठी चित्रपट, त्यासाठी याच्याहून उत्कृष्ट संहिता, याच्याहून उत्कृष्ट टीम, ह्याच्याहून उत्कृष्ट चित्रपट असूच शकला नसता असं मला आत्ता वाटतंय. त्याच्यामुळे मला खूप असं कृतज्ञ वाटतंय की हे बघ, आपल्याला कुठली भूमिका मिळेल हे आपल्याला आधी माहीत नसतं, पण ती कोणीतरी हे कुठे वर बसून प्लॅन जर जो कोणी तो विधाता काय त्याला म्हणायचं मला माहीत नाही, युनिव्हर्स, त्यांनी हे अनितासारखी सशक्त तगडी अभिनेत्री बघ ना, मग ती आपल्या पाठीशी लिटरली आहे.
ॲब्सल्युटली ॲब्सल्युटली हो, युनिव्हर्स. हो, एक्झॅक्टली.
तर हे सगळं जुळून आलंय, ऋषिकेश सारखा दिग्दर्शक आणि अनिता आणि आमची संपूर्ण टीमच. तर त्यामुळे मी याच्याहून काही छान होऊच शकत नाहीये असं आत्ता खूप मला असं कृतज्ञतेचं एक भावना दाटून आलेली आहे.
खरं. आणि अनितासोबत तर इतके इंटरव्ह्यूज केलेत आणि इतका म्हणजे गु- गुडी गुडी असे इंटरव्ह्यूज केलेत, पण आत- आत्ता असं बघताना खूप वेगळं वाटतं आणि भारी वाटतं. आणि मध्येच असं वाटतं की असं जरी बघितलंस ना तू की माझी तंतरली. <laughs> सेटवर किती वेळा असं झालं आणि कसं किती भारी वाटते ही भूमिका साकारताना.
खूप छान वाटतंय. एकतर वेगळी भूमिका आहे, खूप वेगळा लुक आहे आणि ती वेगळ्या पद्धतीने साकारण्याची संधी मिळालेली आहे. असं वारंवार होत नाही. या बाबतीत मी खूप लकी आहे असं म्हणायला पाहिजे की असे दिग्दर्शक येतात की जे मला काहीतरी वेगळं करायला सांगतात, तशी संधी देतात. त्यापैकीच Jarann हा चित्रपट आहे आणि ऋषिकेश गुप्ते हे दिग्दर्शक आहेत की ज्यांनी मला गंगुटी दिलेली आहे आणि अमृताबरोबर काम करण्याची संधी मिळाली. आणि संधी मी या ह्यानी म्हणतीये की माणूस म्हणून ग्रो व्हायला चान्स मिळतो ह्या अशा भूमिका करणं, अशा लोकांबरोबर काम करणं. आपण शोधत असतो की कधी चांगली माणसं आपल्या वाट्याला येतील आणि
आणि आपल्याला हेही कळतं की हेही मी क- करू शकते, की मला हेही जमतंय.
एक्झॅक्टली. तर तर मला अशा पद्धतीचा चित्रपट येणं आणि आत्ता इतकं चांगलं वातावरण आहे आणि अजून एक Jarann येत येत असताना आसपास इतके चांगले चित्रपट चालतायत, लोक चित्रपट पाहतायत, त्यामुळे मराठी चित्रपटाच्या दृष्टीने सुद्धा चांगले दिवस आहेत असं म्हणायला पाहिजे. आणि अर्थातच ट्रेलर लॉन्च झालेला आहे, लोकांना ट्रेलर आवडतोय, टीजर आवडतोय, आमचे लुक आवडतायत आणि पाच तारखेला Jarann येतोय, तर लोकांना उत्सुकता पण आहे की हा भयपट कसा असेल. आणि भयपटाबद्दल लोकां लोक खूप उत्सुक असतात, त्यांना बघायचं असतं, त्यांना भय आवडत असतं.
हम्म. थ्रिलर्स. हा. हो.
आणि मला खात्री आहे की उभ्या महाराष्ट्राला जारणाबद्दल माहिती आहे आणि उत्सुकताही असते, आपल्या सगळ्यांनाच असते.
हो.
आपण कट्ट्यावरती बसलो, एकत्र असलो, रात्र झाली की कोकण आठवलं की आपल्या अनेक गोष्टी सुरू होतात. लहान असताना सुद्धा आपण सगळी भावंड जमली आणि आपण झोपणार असलो की भूताच्या गोष्टी करूया किंवा असं या पद्धतीच्या व्यक्तींच्या गोष्टी करूया की ते त्यांनी असं केलं, मग त्यांनी करणी केली, Jarann केलं, हे केलं, ते केलं.
भूताच्या गोष्टी करूया. हो.
हे ऐकायला खूप आवडतं कारण हे खूप गूढ आहे. या हे नेमकं काय आहे जे आपल्याला माहिती नाही आहे, त्याबद्दल आपल्याला नेहमी उत्सुकता वाटत असते.
पण ह्यानंतर कॉन्फिडन्स वाढलाय का तुझा थोडासा, की <laughs> बघू शकते किंवा जाऊ शकते एकटी?
अ, नाही, भीती तेवढीच वाटते मला फ्रँकली, कारण मी साधारण असे बघते या दोन या दोन काय म्हणतात अ, फटीतनं जेवढा दिसेल तेवढा आडे असतं वगैरे.
<laughs> पण
अ, अ- अजूनही अशीच मी आहे, परंतु मला नक्कीच आता अ, त्याच्या मेकिंग विषयीच मी स्वतः केलं असल्यामुळे मला आता उत्सुकता निर्माण झाली आहे आता.
हम्म. हा, क्युरिओसिटी वाढली आहे. येस.
हो.
पण जेव्हा अनिताला त्या लुकमध्ये पहिल्यांदा बघितलेलं सेटवर, सगळ्यांचं काय म्हणजे रिॲक्शन होतं? कारण का हे असं वेगळं आहे, कारण का तूही इमॅजिन केलं नसेल की हा लुक इतका चांगला टर्नआउट होईल. तू पहिले सुरुवात कर की तुला आरशात बघून काय वाटलेलं?
आम्ही आधी सुरुवातीला मला साडी आणि ब्लाऊज दिलं होते, मग मी नॉर्मल मला वाटत मग आपण असं करूया, आपण काहीतरी चेहऱ्याचं मेकअपमध्ये काहीतरी करूया, अशी सुरुवात झाली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सो मी हळूहळू स्वतःमध्ये बदल बघत गेले आणि आपण त्याचं लहान मूल दिसलं की वगैरे असं करून पाहतो,
हम्म. हा. <laughs>
<laughs> हिच्या खूप भीती वाटते मला.
तर भीती दाखवणं नावाची गोष्ट जी असते ती हे बालिश चाळे सुरुवातीला मी केले, पण नंतर नंतर ते सगळं संपलं आणि मी जेव्हा स्वतःच्या डोळ्यात बघितलं आरशात तेव्हा मला असं वाटलं की काहीतरी आतमध्ये वेगळं तयार झालेलं आहे आणि हे या मेकअपमुळे, या लुकमुळे तयार झालंय.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे मला भरून काढायचंय, कारण हे या तांत्रिक काम कामानी ते हे माझे मेकअप स्टायलिस्ट, आर्टिस्ट आणि कॉस्ट्युम
हम्म. हम्म.
सौरभ आणि देविका.
डिझायनर हे इतके पुढे गेले आहेत इमॅजिनेशनच्या पातळीवरती.
सगळ्यांची मेहनत. हो. येस.
आता मला त्यांना पकडायचं आहे.
हम्म.
सो त्यांचं काम खूप मोठं त्यांनी केलं आणि मग ते कॉम्पिटिशन लागली आमच्यामध्ये, म्हणजे हेल्दी कॉम्पिटिशन, म्हणजे एका झाडाच्या शेजारी दुसरं झाड लावलं तर ते एकमेकांच्या साथीनं वाढतं ना, तसं झालंय ते की त्यां त्यांच्या साथीनं मला उर्मी आली की मीही काहीतरी केलं पाहिजे ॲड ऑन, की ज्या ज्याच्यामुळे यांच्या सगळ्या मेहनतीला न्याय मिळेल.
हम्म. Yes, healthy competition. हो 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 हो. वा. हम्म. हम्म. हम्म.
त्या त्यातनं ही गंगुटी तयार झाली आहे.
गंगुटी, वाव.
गंगोटी मला आठवत आहे हिचं ते रूप मी जेव्हा पहिल्यांदा पाहिलं तेव्हा, कारण मी काय झालं, अ, तिचा तिच्या भूमिकेचा माझ्यावर इतका म्हणजे अ, कथेच्या दृष्टीने अ, काय म्हणायचं, ती म- मी सांगू नाही शकत, पण ती आ- माझ्या जवळ जवळची आहे एका अर्थाने खूप.
<laughs> हा. हा. हम्म. हा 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 हा.
त्याच्यामुळे अ, त्या दिवशी माझं शूट नसणार होतं तरी मी सेटवर गेले होते, कारण मला माहिती होतं की अ, अनिताचं त्या दिवशी शूट असणार होतं आणि भोरच्या त्या वाड्याच्या बाहेरच्या रस्त्यावर होतं ना ते shoot.
हम्म.
That was the
तो आज
बाप.
first day ना.
हा ट्रेलरमध्ये तो शॉट आहे ज्यात
एक्झॅक्टली.
हा.
तो शॉट मी पहिल्यांदा पाहिला आणि तो मी व्हिडिओ मी ह्याच्यावर बघितला, स्क्रीनवर पहिल्यांदा पाहिला, कारण तो दुरून चालला तर आणि आपण फ्रेममध्ये जात नाही ना, त्याच्यामुळे म्हणलं काय चाललंय बघूया, असं म्हणून मी अशी हे हे करत आले आणि मी अशी थांबले, कारण तो
स्क्रीन. हम्म. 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 अगं नको, प्लीज प्लीज.
अशी ती येते आणि हे एव्ही प्रफुल्ल चंद्राचं मला नाव घ्यायचंय because that is his music.
अगं कधी चिल झाले मला.
तर तिथे हो की नाही, हे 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 म्युझिक तुला आठवत आहे ना जारणचं?
हो.
कारण आता ते ते तिच्या एंट्रीचं म्युझिक आहे, तर ते तेव्हा तिथे म्युझिक वाजत नव्हतं, पण आता मी तो शॉट त्या म्युझिकपासून दूरच करू शकत नाही.
Yes yes. हम्म. हम्म.
तिथे ना फक्त ती अशी ती अशी आली आणि तिने ती असं अशी बघते ना, ती काहीतरी इकडे आणि इकडे अशी ती बघत चालली, असं तिने ते केलं आणि माझा श्वास थांबला, माझा श्वास थांबला.
हम्म.
आणि एक अभिनेत्री काय जादू करू शकते हे तर हेही मी विसरले फ्रँकली स्पीकिंग की ही अभिनेत्री आहे.
हम्म.
मला फक्त खूप भीती वाटली आणि मी अशी नुसती अशी मी सर्द होऊन थांबले आणि मला असं लक्षात आलं की म्हणजे तिचं माझं नातंही त्या चित्रपटातलंही साध साधारण त्या प्रकारचंच आहे, पण मी तो पहिला जो काय ते काय म्हणतात ना असं Jarann असं नाही मी म्हणणार, पण असं तिने अशी काहीतरी जादू केली तिने त्या त्या मोमेंट.
हा. हम्म. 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 हो. ॲक्शन हा.
खूप कमी कलाकार, हे बघ चांगले का चांगलं काम करणारे खूप कलाकार असतात, पण काही काहींचं काम बघून तुमचा श्वास थांबतो किंवा तुम्हाला धडधडायला लागतं किंवा जे तुम्हाला काही असे जैविक रिॲक्शन्स येतात, तर तसं माझं झालं, माझा श्वासच थांबला एकदम.
हो. <laughs> हम्म.
मी अशी आणि असं मला असं वाटलं बाप रे असं मला झालं.
हम्म.
आणि मला लक्षात आलं की म्हणजे मी हे ऋषिकेशला फोन म्हणजे नंतर मी त्याला फोन केला, तो तिथेही होता पण मी कारण शॉट चालू होते आणि सगळं, मी त्याला म्हणलं Anita is one of the best things that has happen to this film.
हम्म. हम्म. हो. Wow.
मग हे मी त्याला मिलिंदविषयी म्हणा, नंतर मी नंतर खरं सांगायचं तर मला अनेक गोष्टींविषयी असं वाटलं A V is the best thing.
<chuckles> पण तू आधी एका हॉरर सिनेमाचा भाग होतीस, तुंबाड, ज्याच्यामध्ये तुझी भूमिका हॉरर नव्हती पण त्यातला तू भाग होतीस. पण आत्ता म्हणजे असे अनेक लोकेशन्स असतील जिकडे खरंच काळोख आहे, अंधार आहे किंवा असा बंगला आहे ओसाड आणि तुम्हाला तिकडे जायचं आहे, स्वतःला अशी प्रिपेअर करावं लागलं का की मी रेडी आहे का या हॉरर शॉटसाठी, किंवा म्हणजे आतून जर आपल्याला भीती वाटत असेल ना तर आपण काचरतो थोडंसं जायला किंवा काय.
आणि माझी टरकली होती, काचरतो वगैरे खूप कमी याचे शब्द वापरतेस.
<laughs>
भोरच्या वाड्यात मिलिंदनी जे लाइटिंग केलं होतं त्या वाड्याचं, त्या मुलाने, हे बघ तो तो पण एक हिरो आहे या सिनेमाचा.
हम्म. हम्म.
अनेक म्हणजे मी आणि Anita दिसतोय पोस्टरवर, पण हे सगळे हिरो आहेत खाली जी नावं आहेत ना, कारण त्यांनी ते लाइटिंग केलं.
वा, खरंय, ॲब्सोल्युटली.
मी पहिल्यांदा तिथे गेले आणि ते ते वातावरण बघितलं तर माझी, आणि बरं कसं असतं कॅमेरा वगैरे दूर असतात ग, मी एकटी ते एका कोपऱ्यात उभी ना, शॉटच्या आधी आपण असे उभे असतो ना, रोल कॅमेरा रोलिंग, तेव्हा तेव्हा मी एकटीच अंधारात, आणि मग मी एंटर होणार तर मी इतकी घाबरायचे, आणि तर मी ना घाबरून आपल्याला असं चिडचिड व्हायला लागते बघ, अरे ए अरे कोणाला तरी इकडे पाठवा ना तुम्ही, आणि बरं दाखवायचं असं नाही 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 तर आणि आणि असं की मी घाबरलेली नाहीये पण ए अरे तसं काही नाही, पण जरा जरा एका असिस्टंटला वगैरे पाठवा ना इकडे, ए ऋषिकेश, बरं कोणाचं लक्ष नाही, ए अरे मी बोलतीये, मला एका असिस्टंटला वगैरे इकडे पाठवा ना जरा कुणीतरी.
येस. हो, ते सोड पहिले, तू इकडे ये, असं टाईप. हम्म. <laughs> हम्म. <chuckles>
तर तो बिचारा एक असिस्टंट आला ग, आणि तो तो असा इथे आला आणि तो म्हणाला मॅडम मी आहे इथे. तर म्हणा हसू नकोस हसू नकोस. तर तो त्या अंधारात त्याचे, तर मी म्हणा हस ए कुणीही माझ्या आसपास येऊन हसायचं नाही इथे, शांत उभा राहा इथे तू फक्त वगैरे.
होतंय हे, अगदीच होतंय हे.
तर त्याला काहीच कळलं नाही. मग तो असं मला सांगायला लागला की मॅडम मी आहे वगैरे, काही प्रॉब्लेम नाही. पण अरे काय काय हे हसतोयस काय, दात नको दाखवूस ना मला आत्ता वगैरे. तर त्याला काहीच कळलं नाही.
मी अगदीच रिलेट करू शकते.
हे पहा इथे.
हो.
तर मी त्याला म्हणलं प्लीज हसू नका, तू शांत उभा राहा म्हणलं इथे, तुझं काही हसणं वगैरे नको.
<chuckles>
मला तर असं एक जबरदस्त घाबरले होते मी.
कमाल वातावरण होतं, म्हणजे कुठल्याही सेटवरती, म्हणजे अगदी हिचं शहरातलं घर असो
हा
हम्म.
किंवा भोरचा वाडा असो, ती जी प्रॉपर्टी आणि ते जे रंग होते,
हम्म.
प्रॉपर्टी
हम्म.
अत्यंत क्रीपी पुस्तकं तिथं ठेवलेली असायची की ते जर समजा आपण फॉलो केलं तर आपण Jarann करू शकतो, अशी तयारी त्याच्यामध्ये होती जवळजवळ, की हे सगळं मिळवा, मी Jarann करून दाखवते आता हे, म्हणून काय करायचंय नेमकं, अमुक अमुक करायचंय का ते करते.
बापरे. <chuckles> <laughs>
अशी काही पुस्तकं तिथे होती, त्याचे मंत्र होते, ते ते जे वातावरण होतं ना ते भयंकर होतं.
हम्म.
आणि त्या वातावरणात आम्ही शूट करत होतो आणि कुठनं ती पुस्तकं आणली होती लोकांनी, कस काय ते साहित्य जमा केलं होतं.
हा गुप्तेच या सगळ्या मागे, ऋषिकेश गुप्ते.
<chuckles>
आणि ते कोंबडीचे पाय म्हणू नको, ती लिंब म्हणू नको, ते कणिक म्हणू नको, अशक्य.
काय?
म्हणजे आज त्या त्याची एक छोटी झलक एक
झलक, हो.
एक मिनिट, आणि आपली भागाबाई, भागाबाई कशी वाटली आमची भावली?
हो
अरे हो भाई.
हां, भागाबाई आमची भावली आहे.
त्याविषयी तू अजून आपण बोललेलंच नाही आहात.
हा,
अच्छा, भागाबाई म्हटलं ही हे कुठलं कॅरेक्टर आहे की मला माहित नाही.
अगं भागाबाई म्हणजे
तिचं सर तिचा लीड रोल आहे खरं तर त्याच्यामध्ये.
खरं तर भाग
खरं तर, आणि फ्रँकली आपलं ते चालूच होतं.
हां.
म्हणजे आम्हाला, मला आणि अनिताला त्या गोष्टीचा खूप त्रास झाला की ऋषिकेशला आम्हा दोघींपेक्षा ती आवडत होती जास्ती, नाही का
हम्म.
अनेकदा तिचे शॉर्ट्स असायचे बऱ्याचदा,
आणते? म्हणजे तो आम्हाला असं म्हणायचा, अगं तू तू जा ना, मला भागाबाईवर चार्ज करायचं, तू फ्रेम बाहेर जा. हो की नाही आणते?
असं बऱ्याचदा बऱ्याचदा
खरं सांग,
हम्म.
व्हायचं.
खूप दाय झालंय ऋषिकेशला भागाबाई.
बापरे.
बाय the way, पण एकदा एका शॉटमध्ये माईक दिसत होता आम्हाला लावलेला, म्हणून भागाबाईला माईक लावला होता.
आई, खऱ्या अर्थाने तिचा रोल आहे म्हणजे याच्यामध्ये.
आणि आणि मी आणि माझी मी आणि माझी मुलगी येऊन तिथे बोलतो, तर म्हणजे ती ती कॅच करेल आवाज असं.
हम्म. हम्म.
तर कोणीतरी रात्री असं काय नाईट शूट्स ना, तर कोणीतरी म्हणाला आत्ता या माईक मधनं भागाबाई बोलायला लागली तर.
हम्म.
म्हटलं अरे काय करताय, गप्पा बसा. पण तिला माईक लावला तर याचाच मला खूप हसू येत होतं फ्रँक.
पण बापरे. आणि तू आता हे सांगतेस सगळं की लिंब वगैरे आणि हे सगळं, आणि तू यात अहिराणी भाषा म्हणा बोललीयस, तर ते एक वेगळं चॅलेंज होतं ना तुझ्यासाठी की कशी म्हणजे शिक, म्हणजे भाषा आपल्याला माहीत असते पण तो लहेजा पकडणं जरा कठीण जातं, थोडं नंतर नंतर यायला लागतो तो.
आणि बऱ्याचदा नाईट शूट असायचं. हो.
ती एक जर्नी कशी होती?
सखाराम पाटील नावाचे अहिराणी भाषिक आहेत, ज्यांनी अहिराणी भाषेत अनेक साहित्य लिहिलेलं आहे, आणि त्यांचा मुलगा अक्षय आणि ते असं दोघंजणं मिळून त्यांनी मला अनेक गोष्टी शिकवल्या, सांगितल्या. मी बऱ्याच बऱ्याचदा त्यांच्या निमित्ताने काही अहिराणी गाणी ऐकली, तो भाषेचा फ्लेवर यावा आणि ते
एखादा म्हणून दाखवतेस का अहिराणी?
हो हो, येस.
नाही म्हणता नाही येणार मला, पण
<chuckles>
नाही वाटोळ म्हणजे तुझं एखादा एखादं वाक्य म्हणजे
हां, ह्याच्यामधला एखादा तुझा आ- आवडता डायलॉग. हां.
अत्यंत महत्त्वाचं आपलं, हां
म्हणजे फरक कळायला.
हं.
म्हणजे तुझं वाटोळं होईल हे आपण मराठीत म्हणतो, आणि मी त्याच्यात म्हणते की वाटोळं होई जाईतून, असं एक त्याला एक
हं. हं. हो. तू हां. आणि ते
तो एक हेल वेगळा आहे,
हेल होता.
चिल्स येत होते ते ऐकून पण.
त्याचा एक सूर वेगळा आहे, लय वेगळी आहे. फार तिने कमाल त्याच्यात केली.
हो.
तर ती भाषा फार मस्त आहे. मी मी मूळची नाशिकची आणि नाशिकच्या आसपास अहिराणी भाषिक लोक आहेत, खूप आहेत, आणि ती भाषा खूप छान भाषा आहे, ती शिकावी असं मला वाटत होतं.
हं. हं.
पण मी अर्थातच मी माझ्या कामाच्या निमित्ताने वेगवेगळ्या भाषा ट्राय केलेल्या आहेत, तर इतकी आपल्या जवळची भाषा ही पण ट्राय करून बघावी आणि ती या कॅरेक्टरला जाऊ शकते, त्याच्यातनं एक वेगळं त्याचा जो साऊंड आहे तो मला गंगुटीसाठी खूप छान वाटत होता.
हं. हं. हं.
तो जेव्हा मी ऋषिकेशला ऐकवला तेव्हा त्याला वाटलं की येस चालेल, आपण हे करूया. तर मला ही ते बोलण्याची पण संधी द्यायला लागते ना, एखाद्या दिग्दर्शकाने त्याची परवानगी पण द्यायला लागते ना, तर तर तेही झालं.
हं. येस.
किंवा अगदी सोपं काय होतं या या सगळ्या ह्याच्यात की गंगुटी कोकणी बोलते हे अत्यंत सोपं होतं, पण ती काहीतरी वेगळं काहीतरी बोलते, त्यामुळे ती काहीतरी वेगळ्या प्रदेशातनं आलेली हो असं काहीतरी तयार होतं वगैरे.
हं. सोपं. हं. येस. हो.
तर हा ती स तिचा जो भवताल तयार करणं होतं ते फार छान प्रोसेस होती आणि ती या निमित्ताने करता आली मला.
हम्म. येस.
आणि ती तिची भाषा मला बोलता आली.
हम्म.
हे असे कपडे, हे असं, हा अवतार, हे अशी कॅरेक्टर पुन्हा पुन्हा करायला मिळा मिळत नाहीत.
येस.
हे एकदाच होते गंगुटी आणि ती एकदाच असणार आहे पुन्हा.
हम्म.
आणि मग नंतर मग मला पुन्हा असा रोल आला, हा
मग सिक्वेल मध्ये
हो.
सिक्वेलमध्ये मला घेत घेतलाच पाहिजे मारणमध्ये, पण दुसरं कोणीतरी मला
<laughs> येस, सिक्वेलमध्ये.
जारणचं सिक्वेल मारण.
जारणचं मारण. <laughs>
विचारलं तर मी म्हणेन की नाही, मग तुम्ही मला टाईपकास्ट करताय, मला आता पुन्हा तेच नाही करायचंय.
हम्म.
गंगोटी
खरं.
गंगुटी गंगुटी.
ही युनिक आहे, ती युनिक आहे.
गंगुटी is युनिक.
तर ते तेही असतं की ते मला करायला मिळालं, ते असं सगळ्यांना ते मिळत नाही, त्या बाबतीत मी नशीबवान आहे असं.
हम्म. हम्म. येस. पण हिचं तर आता आपण बोललो, पण तुझंही त्याच्यामध्ये जे अ, मध्ये मध्ये ग्लिम्सेस आम्ही बघितले, आई शपथ, म्हणजे तो तू म्हणजे तुलाही अ, ते साकारायचं होतं, म्हणजे तू तूही कोणाला तरी घाबरवतेस.
घ्या आता ते.
आता ती स्टोरी रिव्हील आणि मला स्टोरी काही माहीत नाहीये, पण तरी तू काय हां.
नाही, आम्हालाही आता माहिती नाही, कारण खूप दिवस झाले ना.
<laughs> आम्ही विसरू देऊ.
<laughs> पण त्याबद्दल काय सांगशील? ते सिक्वेन्स शूट करताना एक काय माइंडमध्ये एक किंवा तू आधी कोणती सिरीज बघितली आहेस की आपल्याला थोडंसं ह्या टाईपचं इमिटेट काहीतरी करायचं किंवा हे उतरवायचं आपल्या भूमिकेमध्ये, तर असं काय?
अ, मी आता Anita म्हणाली तसंच मी ठरवलं होतं की तिच्या आत काय होतंय ते मला बघायचं होतं, अ, राधाच्या.
हम्म, हम्म, हम्म,
आणि राधाची जी मानसिक आंदोलन आहेत त्याचा तिच्या शरीरावर काय काय परिणाम होणार आहे ह्याचा मला थोडासा मी अभ्यास केला. म्हणजे मी सायकॅट्रिस्टना काही जाऊन भेटले.
हम्म, हम्म, हम्म.
सो मसल कंट्रोलमध्ये असं हे जे हे जे आहे किंवा you know इथून असं म्हणजे किंवा एक ट्रेमर्स येतात ना बोलता बोलता, त्या असं काय काय हो त्रास होत असतो त्या माणसाला, पण ते भीतीदायक वाटतं बघायला, भीतीदायक जरी वाटलं तरी तो माणूस कशातनं तरी जात असतो ना, म्हणजे बोलताना सगळं.
हो. हां, हां. हम्म. हो. हम्म. हो.
पण जेव्हा ते खरंच आतनं येतं ना तेव्हा त्याला म्हणजे सिनेमात दाखवताना ते खूप असं असं वगैरे ते तसं नसतं होत ना.
हम्म.
आणि त्याचं मला मला सगळ्यात जास्त वाईट, मला असं वाटत होतं की सगळ्यात जास्त भीतीदायक किंवा वाईटही मला त्याच गोष्टीचं वाटतं की बोलता बोलता जेव्हा हे असं होऊन येऊन जातं तेव्हा ते जरा स्पुकी की मग तुम्हाला रिॲक्टही नाही करतायत ना, म्हणजे अरे बापरे त्या माणसाला जर असं असं मध्येच झालं आणि मी बोलत राहिले तुझ्याशी, तर तसं म्हणजे मी ते मला असं ते हवं होतं की जितकी गंगुटी अशी नाही लाऊड नाहीये ती, पण ती अशी काय म्हणायचं
हम्म. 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 हो, हो, हो. हो. खरं. लाऊड आणि हे. हम्म. हम्म. ऑरा.
ऑरा आहे तितकं हिचं काय म्हणायचं ते सटल म्हणजे येऊन कधी गेलं म्हणजे आपण हे पाहिलं की नाही, म्हणजे असं झालं की नाही का हिने चुकून केलंय, तितकं ते मला खाली दाबायचं होतं.
हां. हम्म. हां. नाईस. हम्म.
म्हणजे तिचं तिच्यापेक्षा मला ते दा हे करायचं होतं की जास्तीत जास्त सटल म्हणजे ते तिने केलं की नाही असं वाटतं.
हम्म. हम्म.
म्हणजे ही एखादी मॅनरिझमही वाटू शकते, it's not necessary की काही, पण ते because ते जाता जाता येतं तसं वाटतं की बापरे ही ओके नाही म्हणजे you know असं.
हम्म. <chuckles> हां.
सो हा प्रश्न माझ्या डो ते सांभाळणं फार गरजेचं होतं, ही ओके आहे की नाही म्हणजे.
हम्म.
पण ही माणसं जेव्हा आपल्या आसपास वावरत असतात, ती काम करते, ती ऑफिसमध्ये जाते, तर आपल्याला वाटतं, पण असं वाटतं नाही नाही ओके, कारण ती माणसं मग ते सा कारण तो आजार लपवणं हे पण खूप चाललेलं असतं ना, कंटिन्युअसली हे दाखवायचं असतं की I am okay, मला काही नाही झालेलं, मला काही नाही झालेलं.
हम्म. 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 Very true.
सो ते मला सांभाळायचं होतं की ते. आणि गंगुटी ही तशी काय म्हणायचं तशी ट्रान्सपरंट आहे, म्हणजे ती त्या अर्थाने काही लपवत नाहीये ना, ती तिच्या मनातले विचार म्हणजे वाटोळ होई जाईन तुझं आहे ती म्हणतीये, पण हिचं कसं आहे की हिचं हिलाच कळत नाही ना, त्यामुळे ते न कळत जे जे काय गोष्टी घडतायत ना तशा पद्धतीने ते यावं असं मला वाटत होतं, करावं असं.
हम्म. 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 कळत नाहीये. हम्म, खरं. आणि ट्रेलर बघतानाही कुठे असं वाटलं नाही की ओव्हर एक्झॅजरेशन, एकदम नॅचरल वाटलं की हां हे घडतंय, म्हणजे मी हे बघितलंय किंवा हे असं होतं. पण तू तू पुण्याची आहेस आणि तू नाशिकची आणि ही गोष्ट कोकणातली आहे, म्हणजे हे कोकणात होतं. पण असा हॉरर एक्सपिरियन्स कुठे समजा नाटकाच्या दौऱ्यांना गेलात किंवा कुठेही फिरायला गेलात, असं आपल्या मनात भीती वाटत असं, पण असा एक किस्सा घडलाय का की तुला आठवतो की भाई हे घडलं होतं आणि हे खूप भयानक होतं जे काय होतं, असं काही घडलंय का? असा किस्सा वगैरे आहे का?
हो, नाटकाच्या दौऱ्यासाठी आम्ही निघालो होतो आणि प्रयोग होता लातूरमध्ये आणि लातूरवरनं आम्हाला जायचं होतं विदर्भात.
हम्म.
तर रस्त्यावरनं जाताना पहाटे साडेतीन चार वाजता एक बाई दिसली
हम्म.
आई
आणि ती एकटीच चालली होती आणि ती रडत असावी असं एक वाटत वाटत होतं.
हम्म.
तर जाताना आपण कधी कधी असं पुढच्या भागात बसतो बघ, नुकतंच बस झोप येईस तवर असे एक बघत बघत जातो, मग थोड्या वेळाने आपल्याला झोप येतो, मग मागे जाऊन बसतो.
हम्म. हम्म.
तसं आम्ही अगदी पुढे बसलो होतो ड्रायव्हरच्या शेजारी. तर मी आणि माझी मैत्रीण होतो आणि आम्ही अहो थांबा ना, ती बाई काय अशी चालली आहे.
हम्म.
तर कोणी काही बोललं नाही आमच्याशी आणि गाडी पुढे गेली.
हम्म.
तसंच गोव्यावर नाही येताना आशाताई होत्या त्या त्यावेळेला आणि गोव्यातनं गाडी आशा आशाताई आशालता वाबगावकर,
हां.
अच्छा अच्छा, त्या
हम्म.
हां, आणि काय काहीतरी चकवा लागल्यासारखं झालं आणि गाडी तिथंच फिरत होती.
होत्या गाडीत. हां हां,
गोव्यातनं आम्ही बाहेरच पडत नव्हतो.
आई शप
काय सांगतेस?
मग अशा त्यांनी सगळ्यांना बाहेर उतरवलं. महासागर नाटकाचा दौरा होता आणि मग आम्ही त्या गाडीच्या समोर उभे राहिलो.
हसायला मला असं भीती वाटायला लागली ना. हां,
त्या काहीतरी त्यां मंत्र काहीतरी म्हटले त्यांनी, मग नारळ फोडला आणि आम्ही पुन्हा गाडीत बसलो आणि मग गाडी निघाली आणि नंतर आम्ही बरोबर कोकणात शिरलो.
बापरे.
तर हे माझ्या हे माझे दोन अनुभव आहेत, पण मी ऐकलेले खूप अनुभव आहेत त्या.
हम्म. हम्म.
तर आता हे खरंच ती बाई काहीतरी वेगळं काहीतरी आयटम होता तो का, ती खरंच बाई होती आणि ती जर खरंच असेल तर ती ती काय वेदनेतनं जात असेल, किंवा तिची बघ मला भीती वाटली.
हम्म. खरंच होती. हम्म. हम्म. हम्म.
ती एक रडत जाणारी बाई काहीतरी तिचं तिच्या बाबतीत झालेलंही असू शकतं, पण मला त्या बाईची भीती वाटते आज.
हम्म.
तसंच काहीतरी गंगुटीच्या बाबतीतही असू शकतं.
हां. Yes.
You never
अमृता, तुझ्याकडे आहे असा काही किस्सा?
आणि अ- अशा म्हणजे काय म्हणायचं, या अजून असा नाही आहे किस्सा, पण अ, मला ना नेहमी जेव्हा पहिल्यांदा जेव्हा मी मानसिक रुग्ण जेव्हा म्हणजे मला ते मी तुला म- मगाशी जो मुद्दा सांगत होते ना, मी एका लग्नाला गेले होते आणि मी बसले होते, तर अशी आत्ता अन- Anita बसली ना शेजारी, तशी एक बाई शेजारी बसले तर मी कोणाशी तरी बोलत होते, तर त्या बाई मग एकदम त्या म्हणाल्या शिंकाळं असेल कुठेतरी, काय माहित नाही बरोबर.
हम्म. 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 हम्म.
तर मी म्हटलं आ काय काय म्हणताय का तुम्ही? नाही नाही म्हणून म्हटलं ना त्याला काय गरम असतं उतरवायचं, पण चिमटा नसला की गोंधळ वगैरे असं. तर मी म्हटलं नाही नाही सॉरी, मला मला समजलं नाही. मला काय वाटलं की इतकी नॉर्मल त्या बोलत होत्या आणि मला असं वाटलं ते मला काहीतरी सांगतायत आणि मला कळत नाहीये.
कोणाशी नॉर्मल. हम्म, हम्म, हम्म.
नाही मग मी म्हटलं तिला जा म्हणून, म्हटलं नाही तर नाही, नाही तर हो तर हो, नाही तर नाही, काय ते काय काय कळतच नाही.
बापरे.
या लेव्हलला ती बोलत होती आणि मला खूप भ्यायला, मला जेव्हा रिअलाईज व्हायला लागलं, मला वाईटही वाटलं पण मला भीतीही वाटली.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते, ते मला आठवतं नेहमी, कारण त्या अशा त्या मला इतक्या वेगळ्या वातावरणात भेटल्या भेटल्या म्हणजे त्या त्या वेगळ्या प्रतलावर होत्या, पण मला वाईट वाटलं त्यांना बघून.
हम्म. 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 बापरे. आणि हे सगळंच थोडे थोडे ग्लिम्सेस आम्हाला Jaranमध्ये बघायला मिळणार आहेत. पण मला एक गोष्टीचं भारी वाटतं की मालिका आपण स्त्रीप्रधान बघितल्यात, पण आता सिनेमेही स्त्रीप्रधान येतात आणि असं खूप
<laughs>
हो खरंच खरंच
भारी वाटतंय. आणि आपल्या आजूबाजूलाही, आता जसं तू अनिताबद्दल बोलतेस, तू हिच्याबद्दल बोलतेस, आपल्या आजूबाजूलाही तशा स्त्रिया आहेत की आपल्याला त्यांच्याकडनं काही ना काही शिकायला मिळतं. तुझंही नाटक सुरू आहे, ज्यात नीनाताईंनी जी आता रिसेंटली गोष्ट केली होती स्टेजवर, आणि त्यामुळे तर सगळ्यांना शिकण्यासारखं आहे ज्या त्यांनी जो स्टँड घेतला होता. अमृताताई, तुम्हाला ऐकायला आवडेल, कारण का तू त्या नाटकाचा भाग आहेस आणि अशा जेव्हा स्ट्रॉंग स्त्रियांसोबत आपण काम करतो, एक काय एक ऊर्जा मिळत असते नेहमीच.
नक्कीच मिळते.
हम्म.
म्हणजे दोघी नीनाताई आणि शुभांगीताई या दोन इतक्या अशा तगड्या अभिनेत्री तर त्या आहेत, पण त्या तगड्या स्त्रिया पण माझ्या बरोबर आहेत आणि मला नक्कीच ते मला क्षणोक्षणी जाणवतं.
हम्म.
म्हणजे नाटकात ना कधी कधी नाटक हा लाईव्ह असल्यामुळे रोज काहीतरी होत असतं आणि मी त्याच्यात मी अशी अशी जायला लागले की त्या दोघी अशा माझ्या बाजूने उभ्या असतात आणि त्यांचं काम म्हणजे खूप ते मला काय म्हणतात मार्गदर्शनही करत असतात.
हो. ऑन असतात. हम्म.
सो त्याचं मला खूप आनंदच होतो. आणि मला असं वाटतं की तू त्याच्या आधीचा जो मुद्दा बोललीस त्याच्यात मला खूप आनंद झाला की हे जे पोस्टर आहे ना, तर नेहमी असं म्हणतात ना दोन बायका म्हणजे काय, पण मला असं इतकं छान वाटतं की आम्ही हातात हात धरून ही फिल्म पुढे नेतोय.
हो. हम्म. हम्म. हां. येस. Yes, yes.
आणि आज एक काय म्हणतात खरंच मला आनंद झाला की तू म्हणलीस तसं स्त्री प्रधान असं नाही तर दोन स्त्रिया प्रधान असं म्हणून हा चित्रपट लोकांसमोर येतो, याचा मला खूपच आनंद होतो.
हम्म. हो.
आणि असं पण शक्य आहे ना की दोन स्त्रिया एकमेकांची शक्ती वाढवू शकतात.
ॲब्सोल्युटली.
हे मला या चित्रपटात अनिताच्या ऑफस्क्रीन आणि ऑनस्क्रीन दोन्ही गोष्टींमुळे मला जाणवलं की किती पूरक असतात एकमेकांना.
हम्म. हम्म.
म्हणजे जर if they decide to of course, तुम्ही काय काय एनर्जीने तुम्ही एकमेकांबरोबर येते त्याच्यावर ते अवलंबून आहे.
हम्म.
म्हणजे आम्ही दोघी एकमेकींना खाली खेचू शकलो असतो, पण मला इतकं बरं वाटलं की त्या एनर्जीची सगळीच माणसं आमच्या बरोबर होती.
हम्म. येस.
म्हणजे एक तो कॅप्टन ऑफ the ship जसा असतो ऋषिकेश, त्याच्यामुळे ते आम्ही सगळे असे त्यांनी अट्रॅक्ट केलेले
हम्म.
आणि आता अनिस सर.
असणार. आणि आता अनिस सर, म्हणजे मला त्याचं एक एनर्जीच आपण बोलतो आणि आपण इथेच बसलेलो आहोत, तर मला तेही बरं वाटलं की मी म्हणजे जी स्टोरी शेअर केली काही वेळापूर्वी की मी तापसीच्या पार्टीत त्यांना भेटले आणि मी खरंच कुठल्याच दिग्दर्शकाला अशी भेटलेले नाहीये, पण मी एक प्रेक्षक म्हणून त्यांना भेटले फ्रँकली.
येस. हो, हो. हो. हम्म. हम्म. हम्म.
मी त्यांना असं काहीच नाही, म्हणजे तसं मला म्हणताच आलेलं नाही आज पण कोणाला की मला तुमच्याबरोबर काम करायचं, खरं म्हणायला पाहिजे, that's my weakness I would say.
हम्म.
पण त्यांना मी हे मला सांगायचं होतं एक प्रेक्षक म्हणून की मला जेव्हा लो वाटतं ना, मी तुमचे मी welcome बघून खूप हसते, खूप मला हसायला येतं असं, you know, म्हणजे it was that simple. पण त्याच्यानंतर त्यांनी मी त्यांना हे याचं एक पहिलं पोस्टर जे माझं झालं होतं ते मी त्यांना पाठवून ते मला म्हणाले होते की अमृताशी कसं आपण जुडूयात एकमेकांबरोबर, बघूया, देखते जिंदगी क्या कहती असं ते म्हणाले.
हम्म. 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 हम्म.
आणि पोस्टर बघून ते म्हणाले की अरे कुछ अलग दिख रहा, मुझे देखनी है फिल्म.
दिख रहा है. हम्म.
आणि मग फिल्म बघून आज ते प्रेझेंटर म्हणून येणं, सो असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, पण या I hope की या दोन्ही स्त्रिया जेव्हा यशस्वी या चित्रपटाच्या रूपाने, नुसत्या स्त्रिया होणार नाही यशस्वी, पण ती ते त्या मागच्या सगळ्या या पुरुषांचंही यश असणार आहे आमच्या मागे उभं असलेल्या, असं मला वाटतं.
हम्म. तेच ते. हो. हम्म. वाव.
आणि असे हे तगडे पुरुष
एक्झॅक्टली. आणि इतके आमचे निर्माते अमोल भगत, त्यानंतर आमचे फायनान्सर नितीन सर, हे सगळेजण जेव्हा आहेत ते सगळेजण एका वेगळ्या एनर्जीने आमच्यासोबत
अमोल भगत, Kulkarni,
हम्म.
आहेत, आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि या आम्हा सगळ्यांचा मिळून हा चित्रपट तयार झालेला आहे. आणि मला खात्री आहे की हे जे एका सगळ्यांनी आम्ही एकत्र येऊन ज्या एनर्जीने हे सगळं केलंय ते लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना ते आवडेल.
हम्म.
त्यामुळे पाच तारखेला, पाच जूनला चित्रपटगृहामध्ये जेव्हा हा चित्रपट लागेल तर Jarann बघायला नक्की जा, तुमच्यावरती Jarann होणार नाही.
<laughs> येस. आणि मला एक भारी गोष्ट वाटली की तुम्हाला सगळे सेलिब्रेट करतायत आज, तुमच्याबद्दल सगळे बोलतायत, ही पण एक खूप भारी गोष्ट आहे आणि आपण सगळे सपोर्ट करणारच आहोत. आणि पाच जून अगदीच जवळ आली आता. <laughs>
आणि अर्थात तुमच्याशिवाय आम्ही पोहोचूच शकत नाही, त्यामुळे तुम्ही आमच्या टीममध्ये आहात,
Yes,
yes,
तुम्ही तुम्ही समोर नाही आहात.
absolutely, we are one team.
we are one
Exactly.
<laughs> So thank you so much, खूप मज्जा आली बोलून आणि ऑल the best Jarann साठी.
team. Thank you,
आणि world wide एकदम गाजू दे हा सिनेमा, जसं कमेंट्समध्ये आपण बघतोय गाजलाच आहे ऑलरेडी, पण सिनेमाही गाजू दे.
thank you,
Thank you so much आणि ऑल the best.
खूप छान वाटलं.
Thank you.
Thank you.
Thank you.